हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. रात्रीच्या जेवणासाठी काय बनवावं सुचत नसेल तर आजची recipe ही तुमच्यासाठीच आहे. तर आज मी बनवलेला आहे मस्त चमचमीत असा पुलाव. तर झटपट होणारा आहे आणि तितकाच टेस्टी देखील आहे. तर recipe ला सुरुवात करूया. तर हा पुलाव बनवण्यासाठी माझ्याजवळ या भाज्या शिल्लक होत्या, म्हणजे वाटाणा होता, गाजर होतं, फरसबी आणि टोमॅटो. ज्या कोणत्या तुमच्याजवळ भाज्या असतील त्या तुम्ही घेऊ शकता. माझ्याजवळ ज्या होत्या त्या मी घेतलेल्या आहेत. आणि सोबतच आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर इथे मी बासमती तुकडा घेतलेला आहे. तुम तुमच्याजवळ जो कोणता तांदूळ असेल तो तुम्ही घेऊ शकता. कोणत्याही तांदळाने हा भात केला तरी खूपच टेस्टी होतो. तर सगळ्यात अगोदर आपण वाटण तयार करून घेऊया. तर वाटणासाठी आपण एक मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत, चार पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर थोडंसं पाणी घालून याची आपल्याला जमेल तितकी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता ही आपण साईडला ठेवून देऊया आणि आता फोडणीची तयारी करून घेऊया. तर इथे मी भात कढईमध्ये करणार आहे, तुम्हाला हवं तर कुकरमध्येही करू शकता. कढई गरम झाली की त्यामध्ये मी सा साधारण दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तूप देखील घालून घेऊ शकता, ऑप्शनल आहे, तेल किंवा तूप काहीही वापरू शकता. तर आता तेल गरम झालं की यामध्ये चमचाभर मोहरी घालून घ्यायची आहे आणि जे कोणते खडे मसाले असतील ते घालून घ्यायचे आहेत. खडे मसाल्यांनी मसाले भाताला खूपच छान टेस्ट येते, त्यामुळे मी इथे खडे मसाले घालून घेतलेले आहेत. काळी मिरी, लवंग आणि दालचिनी घालून घेतलेली आहे. जिरे घालून घ्यायचे, तमालपत्र घालून घ्यायचं आहे आणि इथे एक लाल बेडगी मिरची मी घालून घेतलेली आहे. आता हे सगळं छान तडतडून घेतलं की यामध्ये दोन उभे कांदे चिरून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या त्या देखील उभ्या चिरलेल्या आहेत त्या घालून घेतेय. एक दोन तीन मिनटं आपल्याला थोडाफार कांदा सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर इतपत कांदा सॉफ्ट झाला की यामध्ये आता मी काजूचे तुकडे घालून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे पण छान टेस्ट येते त्यामुळे मी घालून घेतेय. तुमच्याजवळ असेल तर घालून घ्या, खूपच छान टेस्ट येते भाताला. पुन्हा एक दोन तीन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचे, म्हणजे काजू आणि कांदा दोन्ही आपल्याला थोडंफार गोल्डन करून घ्यायचं आहे. तर बऱ्यापैकी गोल्डन झालं की आता यामध्ये आपण जी पेस्ट तयार केली होती ती घालून घेणार आहोत. तर लसूण आणि आलं आपण कच्चं वापरलेलं आहे, त्यामुळे दोन तीन मिनटं हे सुद्धा तेलामध्ये परतवून घ्यायचे आपल्याला.
तर इथे पाहू शकता एक दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता यामध्ये मी आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी भाज्या तुम्हाला ॲड करायच्या असतील तर त्याही करून घेऊ शकता, किंवा फक्त वाटाणा जरी घातला तरी खूपच छान भात होतो हा. यामध्ये मी बटाटे देखील घालून घेतेय. बटाटे थोडेफार रफली चॉप केलेले होते, साल काढून घेतले आणि पाण्यामध्ये घालून ठेवलेले होते. आता हे देखील आपल्याला घालून घ्यायचे आणि दोन तीन मिनटं आपल्याला परतवून घ्यायचे. परतत असतानाच यामध्ये मी थोडंफार मीठ घालून घेणार आहे, कारण भाज्या आपल्याला थोड्याशा सॉफ्ट करून घ्यायच्यात. कारण आपण कढईमध्ये भात करत आहोत तर कधी कधी काय होतं, तांदूळ शिजला जातो आणि भाज्या कच्च्याच राहतात, म्हणजे बटाटा जो आहे तो कच्चा राहण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे थोडासा बटाटा आपल्याला सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर झाकण लावून मीडियम गॅसवर आपल्याला बटाटा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर इथे एक दोन तीन मिनटं झालेले आहेत, बटाटा आपला थोडाफार सॉफ्ट झालेला आहे. आपण चेक करून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी बटाटा सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतेय. हे ऑप्शनल आहेत, आम्हाला आवडतात भातामध्ये शेंगदाणे, त्यामुळे आम्ही घालून घेतलेत. तुम्हाला आवडत नसतील तर नाही घातले तरी चालेल. दोन तीन मिनटं तेलामध्ये छान परतवून घ्यायचे सगळं. आणि इथे मी तांदूळ अगोदरच स्वच्छ धुवून ठेवलेला होता, तो यामध्ये घालून घेणार आहे. तर इथे तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरी चालेल. या पद्धतीने भात केला तर कोणत्याही तांदळाचा खूपच टेस्टी भात होतो. तर आता दोन तीन मिनटं पुन्हा आपल्याला तेलामध्ये तांदूळ परतवून घ्यायचा आहे. म्हणजे जितका आपण तो तेलामध्ये परतवू तितका तो छान मोकळा सडसडीत होतो, त्यामुळे मी तेलामध्ये परतवून घेतेय. इथे जर तुम्ही अख्खा बासमती तुकडा वापरला तर हलक्या हाताने मिक्स करायचा, नाही तर त्याचे तुकडे होण्याचे चान्सेस असतात. मी इथे बासमती तुकडाच वापरलेला आहे, त्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर दोन तीन मिनटं छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर मस्तच इथे आपला भात परतवून झालेला आहे. परतत असतानाच यामध्ये मी थोडंसं आणखी चवीनुसार मीठ घालून घेतले, कारण मगाशी मी फक्त भाजी शिजण्यापुरतंच मीठ घातलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी फेटलेलं दही घालून घेतेय. दही घातल्यामुळे भात खूपच टेस्टी होतो, त्यामुळे मी दही घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचे मसाले कोणतेही ॲड केलेले नाही आहेत. आपण असाच हा प्लेन राईस करणार आहोत, म्हणजे masale Bhat नाही तर हा आपण पुलाव करणार आहोत. तर दही घालून झाल्याच्या नंतर सुद्धा दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं आहे आपल्याला.
आणि यामध्ये गरजेनुसार आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणजे जितकं तुम्ही तांदूळ वापरलाय त्याच्या दुप्पट आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर दही नसेल किंवा जर तुम्हाला दही घालायचं नसेल तर पाणी घातल्याच्या नंतर यावेळेस तुम्ही काय करायचं, लिंबू पिळायचा. अर्धा लिंबू एवढ्या भाताला पुरेसा आहे. लिंबू पिळायचा आहे आणि छान हा भात मिक्स करून उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्याच्या नंतर झाकण लावायचं आहे आणि मीडियम गॅसवर हा भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बऱ्यापैकी भात आपला शिजत आलेला आहे. आता यावेळेस काय करणार आहे मी, दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहे. साजूक तुपाने भाताला खूपच छान टेस्ट येते. तुम्ही जर फोडणीमध्ये घातलं असेल तर वरून घालायची काहीच गरज नाही आहे, पण मी तेलाची फोडणी केली होती त्यामुळे वरून घालून घेतले. आणि पुन्हा एक दोन तीन मिनटं वाफ काढून घेतली आहे आणि बऱ्यापैकी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला मोकळा सडसडीत इथे पुलाव तयार झालेला आहे. तर मी कढईमध्ये केलेला आहे त्यामुळे थोडासा मला उशीर लागला. कुकरमध्ये केला तर अगदी झटपट होईल. तर खूपच टेस्टी लागतो, नक्की ट्राय करा. तर हा भात तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. मी इथे दाल तडक्यासोबत सर्व केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडत्या कोणत्याही रस्सा भाजीसोबत हा भात सर्व केला तरी देखील खूपच टेस्टी लागतो. तर झटपट होणारा रात्रीच्या जेवणासाठी मस्त गरमागरम इथे पुलाव आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.